बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा फॉर्म्युला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या घरामध्ये असणाऱ्या दोन वस्तूपासून बनवा इथं जालिम तणनाशक. तुमच्या शेतीतील इथं सर्व तण इथं 2 तासांमध्ये संपूर्ण इथं मुळासकट नष्ट करू शकतो हा जादूचा फॉर्म्युला. जर तुम्हाला शेतीमध्ये जसं की इथं हराळी, लवाळी, इथं गाजर गवत, इथं कुरडू यासारखे अगदी चिकट आणि इथं लवचिक गवत असेल, जे तुमच्या हाताने जर तणनाशकने देखील मरत नसेल तर हा फॉर्म्युला तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. कारण की बघा इथं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा फॉर्म्युला सांगणार आहे, कारण की शेतकऱ्यांसाठी घरीच अतिशय प्रभावी आणि फक्त 2 तासांमध्ये इथं मुळासकट नष्ट करणारे अतिशय प्रभावी असे तणनाशक बनवले आहे. त्यामुळे या जसं की शेतकऱ्याला प्रधानमंत्री मोदी यांच्याकडून पुरस्कार देखील मिळालेला आहे. घरीच असणाऱ्या हा 2 वस्तूंपासून हे तणनाशक बनवू शकता असं असल्याचं इथं तुम्हाला खर्च देखील 0 रुपये येत आहे मित्रांनो. याचबरोबर शेतकरी जसं की खुरपणी करणाऱ्या इथं मजुरांना खर्च आणि महागड्या तणनाशकवर खर्चसुद्धा तुम्ही वाचू शकता. याचसोबत तुमच्या शेतीमध्ये कुठली तण असू द्या, इथं जसं की हराळी असू द्या, गवत असू द्या, कुठल्याही पद्धतीचं इथं जसं की न मरणारा गवत असू द्या, असे चिवकट आणि कधीच न मरणारे फक्त 2 तासांमध्ये अगदी मुळासकट इथं वाढून पडतील आणि तुमच्या जसं की शेतीमध्ये कधीच येणार नाही असे तणनाशक या शेतकऱ्यांनी घरच्या घरी इथं फक्त 2 वस्तूंपासून बनवले आहे. जसं की ज्यामुळे तुम्हाला खर्चसुद्धा 0 रुपयांचा येणार आहे आणि तुमच्या शेतीतील सर्व चिवकट इथं तणही तुमचं जसं की मुळापासून ते मरणार आहे तण. या प्रयोगी शेतकऱ्याला शोध जो काही आता संपूर्ण जसं की देशामध्ये व्हायरल झाला आहे तो याची कल्पना देखील कोणी केली नव्हती. इतका जसं की अविश्वसनीय शोध ज्यांनी शेतामध्ये इथं अगदी जसे की क्रांती घडू शकते. आपल्या देशातील कणा असणारा शेतकरी हा शेतकरी कधीच जसं की निसर्गाचा लहप आणि जसं की म्हणजे महत्त्वाचा फॉर्म्युला तुमच्यासाठी असणार आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची व्हिडिओ तुम्हाला डेली भेटत राहणार. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची झोप उडवली आहे ही म्हणजे शेतीतील जसं की वाढणारे तण, हे तण पीक तर चांगले येऊ देत नाही, पण त्या शेतकऱ्यांचं सर्व मेहनतीवर सुद्धा पाणी फिरवत असतं. आता हे जसं की काढण्यासाठी करावे लागणारे ती म्हणजेच इथं कोळपणी किंवा खुरपणी याला भरपूर असा खर्च या ठिकाणी येत असतो, भरपूर असे मजूर त्या ठिकाणी लागत असतात आणि याच्या माध्यमातून शेतकरी वापरतो ते म्हणजेच इथं महागाडी जसं की रासायनिक तणनाशक. आता हे रासायनिक तणनाशक फक्त जसं की खिशातलं भार नाही तर जमिनीतील आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी सुद्धा घातक असते. शेतकऱ्यांनी जसं की लाखो रुपयांचं इथं तणनाशक या ठिकाणी वापरली, पण शेतकऱ्याला मनाला इथं तसा जसं की रिझल्ट या ठिकाणी अजूनही असला मिळाला नाही. नाशिक जिल्ह्यातील अशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी जसं की समस्येवरती अतिशय जादूची असा उपाय त्यांनी शोधून काढलेला आहे. मित्रांनो, या गरीब आणि प्रयोगी असणाऱ्या शेतकऱ्यांनी एक असे तणनाशक तयार केले आहे ज्यामुळे तुमच्या शेतीतील कितीही जसं की जिवट असेल किंवा हिरवळ इथं तणनाशक जसं की आपण मारत असतो हिरवळ गवतावरती, जे गवत जे गाजरी गवत असते किंवा जे गवत असते जे मरत नाही, फवारणीवरही मरत नाही, त्या गवताचा इथं फॉर्म्युला असणार आहे, जो एकदा जर तुम्ही ते फवारणी केली तर तुमच्या शेतीतील ते फवारणी तुम्हाला डबल मारायची गरज पडणार नाही. किंवा जसे की कुरडू या प्रकारची कधीच न मरणारे आणि चिवकट तण केवळ 2 तासाच्या इथं आतमध्ये जसे की मुळापासून वाढून जातील अशा प्रकारचं इथं कधीच हे तण येणार नाही. यामुळे व्हिडिओला अजिबात बंद करू नका. आणि नेमकं काय प्रयोग या शेतकऱ्यांनी केला आहे, नेमक्या काय स्टेप शेतकऱ्यांनी या प्रयोगासाठी वापरल्या आहे आणि जसं की आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी बघणार आहोत मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे, व्हिडिओला सोडून जायचं नाही शेतकरी मित्रांनो. हा उपाय इतका सोपा आहे की जसं की यावरती तुम्हाला विश्वास देखील बसणार नाही, कारण हे जसं की तणनाशक बनवण्यासाठी शेतकऱ्याला बाजारातून काहीच आणणं इथं लागत नाही. तणनाशक बनवण्यासाठी या शेतकऱ्याचे जसं की घरातील फक्त 2 सामान्य वस्तू घेतल्या आहे आणि या 2 वस्तू सामान्य या ठिकाणी असणार आहे आणि या सामान्य वस्तू त्यांनी वापरल्या आहेत. या अतिशय जबरदस्त रिझल्ट या शेतकऱ्याला यातून आला आहे. सुरुवातीवर आम्हालाही असं वाटत नव्हतं की ही सगळी जसं की फसवेगिरी असू शकते, परंतु ज्यावेळेस या संबंधितमध्ये जास्त माहिती इथं सापडल्याचा प्रयत्न केला त्यावेळेस जी माहिती सापडली ती अतिशय जसं की हैराण करणारी होती. या प्रयोगाचं चक्क शेतामध्ये काँग्रेस जसं की असणे, केना असेल, जसं की लवाळा असेल किंवा हराळी असेल, अतिशय चिकट व अशा प्रकारे इथं तणांचा पूर्णपणे या ठिकाणी नातानाट होतो. याची जसं की कार्यक्षमता ज्यावेळी तपासली गेली तर एक जसं की आश्चर्य धक्का बसला होता. त्यावेळी जसं की त्यामध्ये असं सिद्ध झालं की जे काही तणनाशक आहे हे 100% परिणाम. यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमच्या साथ इथं तणनाशक खर्च इथं 100% या ठिकाणी कमी होणार आहे. ज्यावेळी शेतकऱ्यांना हा प्रयोग केला आहे त्या प्रयोग जसं की देशभरामध्ये तुफान व्हायरल झाला आहे. या शेतकऱ्यांनी नेमकं असं काय जुगाड केलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी आपण बघणार आहोत. जादूचा तणनाशक बनवला, काम अतिशय जसं की तुफान केलं आहे, उल्लेखनीय आहे. जसं की नेमकं बनणारी हे काय अशी पाठीमागचं नेमकं काय रहस्य असणार आहे, बनवण्याची पद्धत नेमकी काय, कोणत्या वस्तूंनी तुम्ही किती प्रमाणावरती हे वस्तू बनवू शकता फिक्स करण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजेच इथं व्हायरल असे व्हिडिओ माध्यमातून अगदी सविस्तरपणे आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत मित्रांनो. व्हिडिओला अतिशय महत्त्वाचा तुमच्यासाठी असणार आहे. तर मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला आताच तुम्ही लाईक करून द्या. असे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवून द्याल तुम्ही मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अतिशय नैसर्गिक उपाय ज्याने तुम्हाला जसे की तणनाशक खर्च हा तब्बल 0 रुपयाचा या ठिकाणी येणार आहे. आता हे औषध बनवण्यासाठी या शेतकऱ्याला भरपूर असे या ठिकाणी जसे की ट्रॅव्हल्स इथं करायची गरज असणार नाही. वेगवेगळ्या पद्धतीने व्हायरल जसं की वापरल्या वेगवेगळ्या प्रमाणामध्ये या दोन वस्तूंनी मिश्रण या ठिकाणी तुमच्या जसं की फलावरून पाहिलं तर पण शेवटी या जादूचा फॉर्म्युला व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत मित्रांनो. जसे की शेतकऱ्यांना अखेर सापडणाऱ्या या जसं की शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा फॉर्म्युला हा असणार आहे शेतकरी मित्रांनो. तर चला शेतकरी मित्रांनो, पाहूयात की कशाप्रमाणे हे जसं की तणनाशक बनवायचे आहे मित्रांनो. लक्षपूर्वक पहा, कारण की या दोन वस्तू प्रमाण तुम्हाला व्यतिरिक्तपणे आणि व्यवस्थितपणे तुम्हाला मिसळ लागणार आहे. त्यामुळे प्रमाण किती घालायचं सर्वात महत्त्वाचे आहे. त्यामुळे मित्रांनो, प्रमाण या ठिकाणी व्यवस्थित लक्षपूर्वक बघा. जर तुम्ही या दोन वस्तूचे प्रमाण बरोबर केले नाही तर तुमचं जसं की कदाचित तुम्हाला इथं फायदा होणार नाही.
त्यामुळे दोन जसं की मिनिटे व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक बघा. तुमच्याकडे जर 15 ते 20 जसं की लिटर इथं फवारणीचा पंप असेल त्याच्यासाठी तुम्हाला 300 ग्राम त्या ठिकाणी मोठं जसं की इथं तुम्हाला मीठ म्हणजेच इथं तुम्हाला जसं की 150 ग्राम युरिया या ठिकाणी तुम्हाला घालायचा आहे. आता बघा तुम्हाला मी तुम्हाला सांगितलं तशा प्रकारे तुम्हाला इथे करायचं आहे मित्रांनो. तर तुम्हाला 150 ग्राम युरिया तुम्हाला या ठिकाणी घालायचा आहे. त्यामुळे जसं की 20 लिटरचा पंप असेल तर मिठाचं प्रमाण तुम्हाला याच्यामध्ये घालायचं आहे मित्रांनो 400 ग्राम युरियाच्या प्रमाणामध्ये याचबरोबर तुम्हाला घालायचं आहे, म्हणजेच तुम्हाला 200 ग्राम. आता शेतकरी मित्रांनो नेमकं हेच प्रमाण का वापरायचं आहे तर बघा, आणि मीठ आणि युरिया याचं जसं की मिश्रण याच्यावरती या वापरण्याचं तर तुम्हाला याच्यावरती एक शास्त्रीय अभ्यास देखील या ठिकाणी झालेला आहे. तर याच्यामध्ये सुरुवात पहिल्यांदाच जसं की युरियाचं काम काय आहे तर युरिया काय करतो, युरिया आपल्या जसं की ज्या वेळेस पिकांचं देखील वापरतो त्यावेळेस युरिया जसं की टाकल्यानंतर आपली पिकं त्या ठिकाणी जसं की लसलशीत होऊ शकतो, कदाचित जसं की हिरवीगार त्या ठिकाणी होत असतात. हेच काम त्या जसं की तणांचा बाबतीत सुद्धा कालांतराने त्याचे जसं की पेशेमधील जे काही पाणी असते ते पाणी पूर्णपणे त्या ठिकाणी त्या पेशेमध्ये त्या ठिकाणी भरत जातं आणि मिठाच्या त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो की मीठ काय करत असतं की जे काही जसं की तणमधील जे काही पाणी असेल त्या ठिकाणी असेल ते पाणी ते बाहेर खचून घेण्याचं काम त्या ठिकाणी करत असतं. जसं की पेरणीमधील पाणी जे त्या ठिकाणी जसं की गवताच्या बाहेर किंवा तणाच्या बाहेर आणल जसं की मीठ हे काम करत असतं मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं, साधारण 10 ते 15 दिवसाच्या कालावधीनंतर हे जे काही पण जर तण पूर्णपणे त्या ठिकाणी पूर्णपणे सुकून जाणार आहे किंवा वगळून गेलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि अशा पद्धतीची त्या ठिकाणी तुम्हाला मदत असणार आहे. म्हणजे हा प्रयोग इथं तुम्ही कोणत्या ठिकाणी करू शकता तर तुमचं जसं की एखादं इथं तुम्हाला शेतीवर हा प्रयोग करायचा आहे मित्रांनो, जसं की रस्त्यावर वगैरे असेल, जसं की तुमचं इथं कंपाऊंडमध्ये तुम्हाला जास्त गवत असेल किंवा तुमच्या घरामध्ये कंपाऊंड असेल तर याच्या तुम्हाला जसं की फळ बगीचा, बाग बगीचा तुम्हाला या ठिकाणी इथं हा प्रयोग करायचा आहे मित्रांनो. जसं की इथं तुम्हाला ज्यातून तुम्हाला एक 80 ते 85% तुम्हाला रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. या पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्हाला काही प्रमाण इथं व्हायरल आणि तुम्ही जर घरगुती जर दोन वस्तूचा वापर करून तुम्ही जसं की तणनाशक वापरलं तर तुम्हाला अतिशय आणि महत्त्वाचा इथं रिझल्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, मीठ आणि युरिया याचं मिश्रण करायचं आहे. तर मीठ मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि मिश्रणही तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दोन वस्तूचं मिश्रण करून तुम्हाला फवारणी करायची आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने काय होत असतं तर ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारची शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींना शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि अशाच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.